पुण्याचं Sassoon Hospital कोणत्या ना कोणत्या कारणानं चर्चेत असतं. इथे एक तीस वर्षांचा तरुण आयसीयू मध्ये उपचारांसाठी भरती होता. पण आयसीयू मध्ये उंदीर चावल्यानंतर या तरुणाची प्रकृती खालावली आणि त्याचा मृत्यू झाला असा आरोप तरुणाच्या नातेवाईकांनी केलाय. सागर रेणुसे नावाचा हा तरुण पुण्यातील भोर तालुक्यात अपघातग्रस्त झाल्यानं सोळा मार्चला त्याला ससून रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. सव्वीस मार्चला आयसीयू मध्ये त्याच्या डोक्याला, कानाला आणि इतर अवयवांना उंदरानं चावा घेतला. त्यानंतरच या तरुणाची प्रकृती खालावली असा आरोप नातेवाईकांनी केलाय. आज सकाळी सागरचं निधन झालं. मात्र नातेवाईकांच्या आरोपात तथ्य नसल्याचं ससून प्रशासनानं म्हटलंय. मृत्युमुखी पडलेला तरुण दारूच्या नशेत पुलावरून पडल्यानं गंभीर जखमी झाला होता असं सांगत या प्रकरणाची चौकशी करण्यात येईल असं ससूनचे डीन डॉक्टर विनायक काळे यांनी जाहीर केलंय.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.